12 तारखेलाच आहे जानेवारीच्या. पाहूया हा चेंडू.
शॉट.
यावेळेला ओव्हरपीच चेंडू. मी म्हटलं होतं की अजिंक्य यंदाच्या मोसमामध्ये फॉर्मात आहे आणि तोच फॉर्म या चेंडूवरती दाखवतोय.
हा चांगलाच बॅट्समन आहे रे.
चेंडू सीमा पार, षटकार.
पण आगाऊ पण
जाम आगाव.
जाम.
हा फेकत आहोत जोर जोरात.
बरे 8 धावांवरती. उलटा चेंडू, जन्मदिन का तोहफा स्वीकारतोय चेंडू मिड विकेट, सीमा पार, षटकार. Welcome 6 Ajinkya.
तुझी ऍक्शनच तशी आहे, त्याला काय प्लेन टाकता येणार.
शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. महेश शॉर्ट ऑफ लेन चेंडू अजिंक्यच्या बॅट मधून middle of the bat, bat मधून मधुर आवाज, चेंडू सीमा पार, षटकार. फॉर्म फलंदाज अजिंक्य म्हात्रे मैदानावरती आहे. अजिंक्य पहिल्या चेंडूवरती आपल्या शैलीने गोलंदाजाचं स्वागत करते. चेंडू सीमा पार, षटकार. पुन्हा एकदा सज्ज पाहतोय right arm round wicket. Ajinkya Mhatre specialist branded षटकार. हवा धावफलकावरती. गोलंदाज पुन्हा एकदा प्रशांत. अजिंक्य यावेळेला बॅकफूट वरती जाऊन चेंडूला वन बाउन्स, चेंडू स्क्वेअर लेग, सीमा पार. Welcome for Ajinkya Mhatre. Come on DJ. गोलंदाज पुन्हा एकदा ओमकार. अजिंक्यचा स्ट्रेट ड्राईव्ह फटका, चेंडू लॉंग ऑन लॉंग ऑफ, सीमा रेषा पार. Welcome four दाखवतोय. रितेश समोर सुद्धा आपण पाहतोय एक आव्हान असणार आहे. आता मात्र एक सेट फलंदाज आणि एक नौखा गोलंदाज, थोडीशी भीती मनामध्ये जरूर असते. अजिंक्यचा यावेळेला मोठा फटका आहे. समीर थळे थोडस चकतोय, फसतोय चेंडू. मनीष भोईरला सुद्धा चकून चेंडू जातोय सीमा पार, चौकार. वाढते 32 धावा. अजिंक्यचा स्ट्रेट ड्राईव्ह फटका, stand and deliver, down the ground, चेंडू सीमा पार, षटकार. अजिंक्य म्हात्रे ब्रँडेड फटका, चेंडू मिड विकेट, सीमा पार.